नमस्कार. आपण कॉपरमध्ये खूप जास्त राईज बघतोय गेल्या काही महिन्यांपासून, दिवसांपासून. कंटिन्युअस कॉपर वाढतोय. त्याचे कारणं जाणून घेणं फार इम्पॉर्टंट आहे. तर त्याचं कारण असं आहे सगळ्यात इम्पॉर्टंट की अ, पूर्ण वर्ल्ड वाईड आहे ना, डिमांड खूप वाढते कॉपरची. आणि जर रिसर्च केला तर दोन हजार पस्तीसपर्यंत खूप जास्त अजून म्हणजे thirty percent more than thirty percent त्याच्यामध्ये इन्क्रीमेंट होण्याचे चान्सेस आहेत कॉपरच्या डिमांडमध्ये. तर हे का असं? म्हणजे डिमांड सप्लाय इक्वेशन मॅच होत नाही आहे, म्हणूनच डिमांड त्याची वाढते, म्हणूनच त्याचा रेट जो आहे तो खूप जास्त वाढतोय. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये कॉपर खूप जास्त वाढू शकतो आणि जर वाढला तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे, because काही फॅक्टर्स मी थोडं रिसर्च केलेलं आहे त्याच्यावर की का असं होतंय, डिमांड सप्लाय इक्वेशन मॅच का होत नाही. तर ॲज पर रिसर्च एक म्हणजे बेसिकली कॉपर प्रोड्यूस होत नसतो, तर कॉपरच्या माइन्स असतात, त्याच्यावर प्रोसेस चालते. एक माइन कॉपरची एक माइन एस्टॅब्लिश करण्यासाठी, प्रोसेस करण्यासाठी साधारणपणे अठरा वर्षाचा कालावधी लागतो. एटीन इयर्स खूप मोठा पिरियड आहे हा अठरा वर्षाचा. जर विचार केला आपण तर दोन हजार पन्नासपर्यंत प्रत्येक वर्षी आपल्याला सहा कॉपरच्या माइन्सची आवश्यकता आहे. का आहे? तर अ, जी डिमांड आहे ती रिझॉल्व्ह करण्यासाठी, ती डिमांड मॅच करण्यासाठी. म्हणजे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही, तुमच्या लक्षात आलं असेल का? कारण एक माइन एस्टॅब्लिश करण्यासाठी अठरा वर्षांचा कालावधी लागतो. त्यामुळं कॉपरचा रेट वाढणं वाढणंच आहे. पुढचं एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष वाढत जाणार आहे, कारण कॉपर हे क्रिटिकल मेटल आहे जे ई व्हीसाठी यूज केलं जातं, मॅन्युफॅक्चरिंग आहे, रिन्युएबल्स आहेत, ए I data centres आहेत. या बऱ्याच गोष्टींसाठी कॉपरचा यूज होतो आणि वर्ल्ड वाईड कॉपरला खूप जास्त डिमांड आहे ते प्रॉडक्शनसाठी, या सगळ्या गोष्टींसाठी. त्यामुळे ज्यांच्याकडे कॉपर आहे तुम्ही होल्ड करून ठेवा. ज्यांनी अजून कॉपरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली नाही आहे तुम्ही नक्कीच करू शकता. खूप ब्राईट फ्युचर आहे. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटत राहूयात. Thank you, धन्यवाद.